लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्यासाठी 410 कोटीचा निधी वितरित करण्यास मंजुरी. तर या दिवशी लाडक्या बहिणींना मिळणार ऑक्टोबर महिन्याचा हप्ता. तर राज्य सरकारने महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत ऑक्टोबरच्या हप्त्याची महिला आतुरतेने वाट पाहत आहेत. हा महिना संपायला अवघे 2 दिवस उरले आहेत, तरीही काही अपडेट समोर आलेली नाही. अशातच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. कारण ऑक्टोबर महिन्याचा हप्ता देण्यासाठी 410 कोटी इतका निधी सरकारने वितरित करण्यात राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. त्यामुळे लवकरच पात्र महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा होणार आहे. दरम्यान राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांची घोषणा पुढील महिन्यात होण्याची शक्यता असून यानंतर लगेचच आचारसंहिता लागू होणार आहे. यामुळेच लाडकी बहीण योजनेत महिलांना 3000 रुपये एकत्र येऊ शकतो. लाडकीचा ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्रितपणे येऊ शकतो. लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने 410 कोटी निधी वितरित केलेला आहे. तर नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचा हप्ता येऊ शकतो.